श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करता येणारे अगदी साधे सोपे उपाय पटकन होणारे कमी वेळामध्ये होणारे असे उपाय आहेत आपल्या समस्येनुसार आपण हे जे उपाय आहेत तर ते करू शकतो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण काही खास उपाय केले गणपती बाप्पांची आराधना केली तर बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील सर्व अडचणी दुःखे संकटे जे आहेत तर ती नष्ट होत असतात म्हणून या दिवशी जरी काही जमले नाहीत तरीसुद्धा साधे सोपे उपाय जे आहेत तर ते आपण नक्कीच करू शकतो पती पत्नीमध्ये गोडवा राहावा तर यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तूप आणि हळद एकत्र मिक्स करायचं आणि याचा गणपतीला टिळक आपल्याला करायचा आहे त्याच बरोबर आपल्याला गणपतीसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे त्याचप्रमाणे आपला जोडीदार जर काळजीत असेल आणि त्याचा प्रभाव आपल्या नात्यावरती पडत असेल तर एक सुती लांब दोरा घ्यायचा आहे गणपती बाप्पांसमोर तो दोरा ठेवायचा आहे आणि ओम विघ्नेश्वराय ओम विघ्नेश्वराय नमहा हा मंत्र अकरावेला म्हणायचा आहे यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जोडीदाराला जी काही काळजी लागून राहिलेली आहे तर ती काळजी संपावी आणि या दोऱ्याला सात गाठी आपल्याला मारायचे आहेत आणि हा दोरा आपल्याला स्वतःजवळ स्वतःच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवायचा आहे यामुळे आपल्या पार्टनरची आपल्या जोडीदाराची जी काही काळजी आहे जे काही टेन्शन आहे तर ते नष्ट होईल त्याचप्रमाणे गणपतीला अर्पण केलेले जे तांदूळ आहेत आपण घरी अर्पण केले असतील किंवा मंदिरामध्ये जे काही गणपती बाप्पांना अर्पण केलेले तांदूळ असतात तर त्यातील काही तांदूळ आपल्याला आपल्या घरामध्ये नीट ठेवायचे आहेत आणि जेव्हा आपण महत्त्वाच्या कामाला जातो त्यावेळेला त्यातील चार तांदूळ आपल्या खिशामध्ये किंवा पर्स पॉकेटमध्ये आपल्याला एका कागदामध्ये बांधून ठेवायचे आहेत ज्यामुळे आपण ज्या कामाला निघालेलो आहोत तर ते काम पूर्ण होत असते तसेच आपण आपल्या तिजोरीमध्ये एका लाल कपड्यामध्ये बांधून हे तांदूळ जर ठेवले तर आपल्या घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात तसेच गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या यामुळे अडकलेली कामे जी आहेत तर ती पूर्ण होत असतात गणपती बाप्पांचा जो मंत्र येतो तर या मंत्राचा आपण या दिवशी जास्तीत जास्त जप करायचा आहे त्याचप्रमाणे गणेश मंदिरामध्ये सव्वा किलो मोदक किंवा सव्वा किलो बुंदीचे लाडू आपण प्रसाद म्हणून द्यायचे आहेत यामुळे सुद्धा बाप्पांचा आशीर्वाद आपल्यावरती राहत असतो आपल्याला समाजामध्ये मान सन्मान मिळावा म्हणून गणपती बाप्पांसमोर तुपाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे मग हा दिवा आपण मंदिरामध्ये लावू शकतो किंवा घरी लावला तरीसुद्धा चालेल त्याचप्रमाणे संकष्टीला बाप्पांसमोर तांब्यावर पाणी ठेवायचं आणि बाप्पांची आरती झाल्यानंतर हे पाणी संपूर्ण घरभर आपल्याला शिंपडायचं आहे यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होत असते अभ्यासामध्ये प्रगती व्हावी म्हणून मुलांनी काय करायचं आहे तर गणपती बाप्पांना हळदीचा टिळक जो आहे तर तो करायचा आहे त्याचप्रमाणे या दिवशी बाप्पांना जास्वंदीचं फुल अर्पण करणे हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे मानले जाते यामुळे सुद्धा बाप्पांचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो तसेच आपल्याला हळकुंडाचा एक उपाय करायचा आहे घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा टिकत नाही तर त्यासाठी एक लाल रंगाचं कापड घ्यायचं त्यावरती एक हळकुंड ठेवायचं आहे आणि आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये ते हळकुंड बांधायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला ती पुरचुंडी ठेवायची आहे बाप्पांचं स्मरण करून त्यांना प्रार्थना करायची आहे की माझी अमुक अशी समस्या आहे घरामध्ये पैसा येत नाही आलेला पैसा टिकत नाही आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे बाप्पांना प्रार्थना करून झाल्यानंतर ही पोटली तिजोरीमध्ये ठेवायची आहे यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात आता लाल कापडाऐवजी जरी आपण त्या हळकुंडाला लाल धाग्याने जरी बांधले म्हणजे लाल धागा जरी त्या हळकुंडाला गुंडाळला आणि ते ठेवलं तरीसुद्धा चालेल ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा या उपायाला अतिशय महत्त्व दिले गेलेले आहे त्यामुळे आपण हा सुद्धा उपाय करू शकतो तसेच आपण महत्त्वाच्या कामाला जेव्हा बाहेर पडतो तर त्यावेळेला आपण स्वतःच्या आपल्या कपाळावरती हळदीचा टिळा जो आहे तर तो जर लावला तरीसुद्धा आपल्याला बाप्पांचा आशीर्वाद जो आहे तर तो मिळत असतो त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये बऱ्याच समस्या आहेत बऱ्याच अडचणी आहेत तर काय करायचं आहे पाच हळकुंड आणि एक रुपया पिवळ्या कपड्यामध्ये बांधून गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायचं आहे संपूर्ण दिवस ही पोटली गणपती बाप्पांसमोर राहू द्यायची आहे आणि यानंतर ही पोटली उचलून तुम्ही ती विसर्जित करू शकता त्यातील एक रुपया जो आहे तर तो तिजोरीत ठेवू शकता आणि हळकुंड जी आहे तर ती विसर्जित करू शकता किंवा आहे अशी पोटली जरी आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवली किंवा आपल्या कपाटामध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल याचप्रमाणे आपल्या कुटुंबामध्ये आनंद यावा सुखसमृद्धी यावी तर यासाठी संकष्टी चतुर्थीला बाप्पांना एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि एकशे आठ वेळेला बाप्पांचा कोणताही मंत्र आपल्याला म्हणायचा आहे जीवनामध्ये प्रगती व्हावी म्हणून गणपती बाप्पांना आपल्याला काय करायचं आहे तर ओलं कुंकू जे आहे तर ते लावायचं आहे त्यावरती थोडीशी हळद लावायची आहे आणि त्यावरती आपल्याला अक्षता ज्या आहेत तर त्या चिकटवायच्या आहेत अभ्यासामध्ये अडचण असेल किंवा मुलांची प्रवेश प्रक्रिया होत नाही तर यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक नारळ घ्यायचा नारळावरती लाल रंगाचं कापड गुंडाळायचं आणि आपली जी इच्छा आहे जी मनोकामना आहे तर ती व्यक्त करून हा नारळ त्या कापडासह गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचा आहे त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना यश मिळावे असे वाटत असेल तर गणपती मंदिरामध्ये जाऊन सात जोड्या दुर्वा म्हणजे चौदा दुर्वा ह्या बाप्पांना अर्पण करायचे आहेत त्याचप्रमाणे बाप्पांची आरती करायची आहे तसेच तुम्ही काय करू शकता तर या दिवशी गणपती अथर्व शीर्ष जे आहे तर त्याचं पठण करू शकता तसेच आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये जर काही समस्या येत असतील तर हिरवे मूग जे आहेत तर ते गणेश मंदिरामध्ये दान करावेत जीवनामध्ये आपल्याला जर आपल्याला आपला जो सामाजिक स्टेटस आहे तर तो कायम ठेवायचा असेल समाजातील जी काही आपली इमेज आहे तर ती चांगली बनवायची असेल तर आपल्याला या दिवशी बाप्पांना गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे त्याचप्रमाणे ऑफिसमध्ये आपल्या सिनियरसोबत आपल्या बॉससोबत आपले चांगले रिलेशन राहावे तर यासाठी या दिवशी औरजून गणेश मंदिरामध्ये जाऊन गणपतीच्या पाया पडायचा आहे आणि त्याच ठिकाणी बसून एकशे आठ वेळेला श्री गणेशायन महात्र हा मंत्र म्हणायचा आहे तर असे छोटे छोटे जे उपाय आहेत तर ते आपण या दिवशी करू शकतो